नमस्कार, मी ऋषिकेश, तुम्ही पाहता Tarun Bharat Kolhapur. गेल्या काही दिवसांपासून भारतातील मुंबई, पुणे, दिल्ली, बेंगळूर या शहरांमधील विमानतळांवर प्रवाशांचा गोंधळ सुरू आहे आणि यामुळे भारतातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगो अचानक चर्चेचा विषय बनले. याचं कारण असं की भारतातील नागरी विमान वाहतूक आणि सुरक्षेवर नियंत्रण ठेवणारी सरकारी संस्था D G C A म्हणजेच Directorate General of Civil Aviation म्हणजेच नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने विमानातील प्रवाशांच्या, पायलट व क्रू मेंबर्स यांच्या सुरक्षेसाठी फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशन म्हणजेच एफ डी टी एल बाबतचे नवीन नियम बनवलेले आहेत. या नियमानुसार वैमानिकांना कामाच्या तासानंतर पुरेसा वेळ विश्रांती घेता येणार आहे. पण इंडिगो ही हवाई सुविधा पुरवणारी मोठी एअरलाईन असल्याने त्यांचे दैनंदिन वेळापत्रक खूपच टाईट असते आणि म्हणून या एअरलाईनमधील वैमानिक आणि केबिन क्रू हे सतत कामावर असतात. पण D G C एच्या नियमांमुळे इंडिगोला उड्डाणासाठी आवश्यक असलेले वैमानिक व क्रू मेंबर्स एकाच वेळी उपलब्ध होत नसल्यामुळे इंडिगोला फ्लाईट्स रद्द कराव्या लागत आहेत. त्यामुळे गेल्या सहा दिवसात इंडिगोने जवळपास तीन हजार फ्लाईट्स रद्द केल्या आहेत. याचा परिणाम इंडिगोच्या प्रवाशांना सहन करावा लागत आहे, कारण D G C एचे नियम प्रवाशांना माहीत नाहीत. त्यामुळे इंडिगो आपल्या प्रवाशांना फ्लाईटची माहिती पोहोचवण्यातही अयशस्वी ठरत आहे. सोबतच फ्लाईट कॅन्सल करणाऱ्या प्रवाशांना पैसेही रिफंड होत नसल्याने त्यांना विमानतळावरच ताटकळत राहावे लागत आहे. आपल्याला या परिस्थितीबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तरुण भारत कोल्हापूरच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.